वणी येथे शेती उत्पादक सहकारी संस्थेच्या व्यापारी संकुलात 7 सप्टेंबरच्या रात्रीच्या वेळी अज्ञात व्यक्तींनी या ठिकाणी असलेल्या भटक्या कुत्र्याला पकडून अमानुष अशी मारझोड केल्याचा संतापजनक प्रकार समोर आला. यावेळी कुत्र्याच्या डोळ्यातून रक्त येईपर्यंत त्याला मारण्यात आल्याचं समोर आलंय. यावेळी लक्षात आलं की एक कुत्रा जखमी अवस्थेत असून त्याच्या दोनही डोळ्यातून, नाकातून रक्त येत असल्याचं लक्षात आलं. या ठिकाणी असलेल्या हॉटेल व्यावसायिक बाळासाहेब गायकवाड यांनी तातडीने जनावरांच्या डॉक्टरांना बोलवून त्याच्यावर उपचार सुरू केले. या कुत्र्याचे जखमी असलेले फोटो सामाजिक माध्यमातून प्रसार होताच अनेकांनी हळहळ व्यक्त केली आहे. तसेच अनेक श्वानप्रेमींनी एकत्रित येत वणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. हॉटेल व्यावसायिक बाळासाहेब गायकवाड यांनी अज्ञात व्यक्तीविरोधात तक्रार दाखल केली आहे. वणी पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांनी तक्रार दाखल करून घेतली आहे. हे कृत्य अगदी निंदनीय असल्याने अनेकांनी याबाबत रोष व्यक्त केला. वणी पोलीस भागातील CCTV footage देखील तपासून अशा प्रकारचे कृत्य कोणी केले याबाबत तपास सुरू आहे. मुक्या प्राण्याला इतक्या अमानुषपणे मारझोड करणे हे विकृत व्यक्तीचे काम आहे. सध्या या जखमी कुत्र्यांवर उपचार सुरू आहे. वणी परिसरातील तसेच अनेक ठिकाणच्या श्वानप्रेमींनी हळहळ व्यक्त केली असून श्वानप्रेमी नाशिक येथील लाचलुचपत प्रतिबंधक PI Mira Admane यांनीही याबाबत वणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांच्याशी संपर्क करून याबाबत चर्चा केली. यावेळी बाळासाहेब गायकवाड, राहुल गांगुर्डे, मुकेश सिसोदिया, प्रवीण कड, किरण गायकवाड, राजेंद्र सोनवणे, मनोज थोरात, उत्तम पिंपरे, गणेश कावळे यांनी पोलीस ठाण्यात जाऊन असे अमानुष कृत्य करणाऱ्यावर कारवाई करण्याची विनंती केली. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी.